शेकोटी पेटवायले तर लय लय थंडी वाजायली. दादे कसं व्हायला लागले?
लय थंडी वाजायली ग माय, थरथर वाजायली.
बापरे. हेच काय, हे बघा सुभाष खरात इकडं बघा. सुभाष खरात बघा, सुभाष खरात.
बाया पाय बाय आता भरायला चालल्यात रमा ऊस तोडीला.
एवढी वाजाले, थंडी खूप वाजाले.
बाबो, अरे बाप रे, बायका ऊस ऊस त्या हे भरायला चाललं तर ऊस
हा.
पाच सहा मुळ्या निवसर जावं ते एकदा मुळ्या लागल्या ना लय गरम होतं माणसाला.
बाबो. हा. अहो पण इतकी थंडी वाजायली दाजीन कसं.
बाई
आ
इथं बसते मी खाली.
अलीकडे
चाराण्याचं लिंबू आणलं. काय ग तुम्ही केलं? मला वाटलं शेकुटी आहे.
रमा बघा काय करते. रमा सांग काय काय झालं?
बाप रे, किती बाप, लय थंडी सुटली गावाकड. काय करावं आता? उद्या तर जायचं रे बाबा.
बाऊ याला अंगावर पाव बाऊ.
आ?
ए रमा, बाळा तिथाली खुर्ची आण रे, काकाला
किती वाजले?
आठ वाजलेत, आठ.
बसायला जाते.
अरे नाही नाही, खुर्ची खुर्ची नको नको नको.
काय काकाला खुर्ची आणून द्या.
काय खुर्ची नको, असं उभा राहतो बाबा, थंडी वाज.
बरं माझ्यासाठी आण बाबा.
मै मै पाय.
मी काल मस्त गॅस पशी बसले होते गई,
बापू
हा
त्या शेगडी पशी.
हा.
बरं वाटलं होतं तिथं.
बाबा,
अगे या तळ्या इथं ना, इथं चिंचोलीला एक तळ आहे.
आ बरं राहू दे.
त्या तळ्यावर
त्या तळ्यामुळं लय थंडी वाजती इकडं आहे ना नाणे?
हा तळ तळ तळ.
तळ्यामुळं थंडी वाजती आणि आता खूप काय बाई लोटू नको बाई.
ए लोटू नको बरं का, मला सरकतच नाही यायचं. लोटू नको म्हणलं, मला सरकत नाही यायचं.
आणि थंडी वाजायला लागली
चल लोटायला.
हा
आता, जरा शेकोटी लावली तर बरं वाटायला लागलं.
नाही लोटायला माग सरक ना जराशी.
आता गाव तिकडं जायचंय तिकडे घरी, आता मजा येईन रस्त्यानी.
सोन्याचा ओ
काय नाही, अंगावर घेणार आहे मी परत.
तुम्ही
आपल्या आंघोळीचा तिथला दगड आणा ना.
बाय कन्नी होती इथं हाताला चिटकन.
नाही.
मी आता अंगावर घेणार आहे. रमा बघा आता, बालरमाचं तर लयच अवघड झालंय.
ऐ बाळा, मला तिथला ते बसायचं लाकूड आण ना.
लय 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 येडावाडी थंडी गावाकड.
हाव
आणि पाच दिवसात थंडी पडली, नाही तर आम्ही आलो होतो तेव्हा पाऊस चालू होता.
हा,
चार पाच दिवसच झाले लगे एवढी थंडी वाजायली तर थडथडच वाजायले माणूस.
कसं उडतं थर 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 थर.
इथं बसा ना इथं.
डोकं कसं थड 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 थड.
हा बघून यायचं काय नाही कढाई आणि पलीकडे बघून येते काय नाही ते आण.
आता शिकणारे बरं वाटायला, नाही तर
आणि ते एक
बापू
कुडकुडच झालं होतं.
ते एका बघून
त्याच्यामुळेच मग
दाणे लहानपणी आपण म्हणायचो दानगत आहे सासू,
हा
हा आणीत होतच ना मग.
याची सासू आण, त्याची सासू आण, लगे आणून लगे घाय घाय पळायचो.
मग जायचं पळ पळ की आणलं जरासं.
पोरं आणायच्यात लगे जाय जाय
यास काय खाली बसा ना मग,
काय जाळच नाही आला ना काय.
डेअरी वाढली,
आला आला हे शेती.
यायला बसता ये ना बाई तसं.
हा
डेअरी वाढली पण माझी
बाई ताई सासू
नाही बी आई
ए तुझ्या आण ताई सासू आण, सासू आण तुझी लवकर.
मी आणली जाऊन सासू.
त्याच्यामुळं खुर्ची म्हणलं होतं, ती खुर्चीवर लय राडायचं.
वहिनी खरं बरं वाटतं.
सासूबाई आणल्यात आम्ही.
हा
हा
हा, लय गावाकडं थंडी सुटली अड्यावानी.
खरंच ना वहिनी, हातभर घालते थंडी खूप.
आणि हे बघा सुभाष खरात काकडून काकडून बेजार झाले तर.
अंगावरलं काढून टाकलं.
ओ तुमची आजच सासू आणा आता.
खरंच ना. माझी आजी सासू.
आजच सासू, आजच सासू म्हणता ना सासूबाई, म्हणजे सासू तुमची सासूबाई इथं आहे, काही म्हणू नका. इकडे बघा.
लहानपणी लहानपणी बोलायचं होतं आम्ही ते "ए, सासू घेऊन ये लगेच." पण तेव्हा लहान लहान मुलं आणायचे, पण आता सेक पण नॉर्मल झालं, सेक पण कोणी करत नाहीये. है ना? सेक पण कोण करत वहिनी आता?
आता करावं लागतंय शेकच.
हा.
लय थंडी ना, इतक्या थंडी मानल्याच्या नंतर काय ते.
काय बाप.